ते संबंधितांना पण नोटीस पण तामील करण्यात आलेली आहे आणि पोलीस प्रशासनामार्फत पण त्याची चौकशी सध्या सुरू आहे.
सर, पुरवणी जबाब द्यावा लागला कारण अ, त्यात बेसिक असं आहे की कॉन्ट्रॅक्टरनं त्याच्या विश्वासातली माणसं देणं अपेक्षित आहे, तशी माणसं दिली गेलेली नाहीत आणि आरोपीचं नाव बदललं गेलेलं आहे. अ, जो काही टी पी वगैरे आहे त्याच्यात अ, खाडाखोड म्हणजे नाव वेगवेगळं आहे, सलीम अलीम. आमच्या माहितीनुसार तर तो अ, अल्पवयीन आहे. सरांना जर अपडेट असतील तर सरांनी सांगावं काय त्या अ, ढोकी पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद आहे त्याचा.
फार गंभीर विषय आहे सर.
सर त्याला
नाही, याच्या याच्याबद्दल पण आपण काय केलेली आहे. आता याच्या चौकशी करण्यासाठी पण आपण ऑलरेडी उपजिल्हाधिकारी भूसंपादन यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती पण फॉर्म केलेली आहे.
ओके.
त्या समितीला पण आता चौकशी करण्याचे आदेश आपण पंधरा दिवसापूर्वी एक दोन आठवड्यापूर्वी दिलेली आहे.
ओके.
त्याच्या त्यांना आपण एक महिन्याची मुदत दिलेली आहे. लवकरच त्याच्या चौकशी अवसान सादर होईल, त्यानंतर आपण तुम्हाला सांगू.
तर त्याला जोडून एक प्रश्न आहे सर. उमरग्यामध्ये
अतुल पाटलांच्या गावाचं नाव महालिंगी आहे.
माळ
जिल्हाधिकारी साहेब, अ, तुळजापूर विकास आराखड्याच्या संदर्भात काय सध्या स्टेटस आहे का? आराखडा कुठल्या दिशेनं कुठपर्यंत त्याचं अ, प्रायोजन आले, नियोजन आलेलं त्याचं?
नाही, तुळजापूर विकास आराखडा संदर्भात सर्व सर्वांना माहितीच आहे की उच्चस्तरीय समिती समोर सादरीकरण झालेली आहे. उच्च समिती समितीने मान्य मान्यता पण दिलेली आहे.
पालक
पालकमंत्री महोदयांनी नंतर ते फोनवर बोलणं झालं यांच्या. आणि उच्चस्तरीय समितीमध्ये फक्त सी एस मॅडम असतात आणि बाकी सर्व प्रशासकीय अधिकारी असतात. त्यामुळे तिथे सादरीकरण पण झालं आणि त्याच्यानंतर मंजुरी पण मिळाली आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी पण तुळजापूरची भेट भेटीमध्ये तिथे आपण त्यांना सादरीकरण पण केले, तिथे पण इन प्रिन्सिपल अप्रुव्हल दिलेली आहे. आता फक्त शिखर समिती जी आहे सी एम साहेबांच्या अध्यक्षतेखाली त्याच्या समितीची एक बैठक होणे अपेक्षित आहे. त्याच्या बैठकीनंतर फॉर्मल जी आर निघतील, त्याच्यानंतर पुढचे कामकाज सुरू होतील.
सर केंद्रीय
किती कोटीला मान मंजुरी मिळाली? किती कोटीचा आराखडा असणार?
नाही, उच्चस्तरीय समितीमध्ये अठराशे कोटी ची पूर्तता मान्यता मिळाली आहे.
सर केंद्रीय पुरातत्व विभागाची जी टीम येणार होती पाहणी करण्यासाठी, ती कधी येणार आहे आणि अ, काय त्याचं स्टेटस?
नाही, केंद्रीय ई एस आयची टीम रिटायर्ड डी जी ते आले होते, त्या पाहणी पण केले, बट त्याच्या अधिकृत अहवाल आमच्याकडे काही आले नाहीये. ते स्टेट आर्किओलॉजी विभागाला ते देऊन त्यांच्यामार्फत काही करस्पॉन्डन्स आहे, निर्णय ते घेतील.
सर, मगाचा जो विषय होता ह्याचा राशीनचा तांदळाचा तुम्हाला, तर उमरग्यामध्ये कर्नाटकमधला काही जो येतोय का काय प्रोसेसिंग करून वेगळ्या पद्धतीने विकला जातो, अशा प्रकारची तक्रार होती. म्हणजे ॲडजस्टंट जिल्ह्याचं आहे का काय राज्याचं?
याच्याबद्दल मला जास्त माहिती नाही आहे, ते पाहावं लागेल, मी विचारतो.
सर, फार म्हणजे अं, विचित्र चाललंय प्रकार हा. त्याच्यावर प्रकर्षाने लक्ष देण्याची गरज आहे सर.
तर आपण काही दिवसापूर्वी प्रचंड धाराशिवला भेट दिली होती. त्यानंतर आपण
गावात फिरून तुमच्या नजर शहर स्वच्छ ठेवा. मात्र शहर स्वच्छता नाही आणि मॅडमला विचारणा केली तर मॅडम म्हणतात निधी नाही, कॉन्ट्रॅक्टदारांना पैसे दिले नाही. मात्र ते कॉन्ट्रॅक्टदार दर महिन्याला तर पेमेंट जमा म्हणजे बिल तर जमा करते.
नाही, वेस्ट डम्पिंगचे प्रश्न आहे ते पण संवेदनशील विषय आहेत आणि सर्व लोकप्रतिनिधी, स्थानिक म्हणजे खासदार महोदय असो, आमदार महोदय असो, त्यांनी पण दखल घेतलेली आहे. आणि नगरपालिकेचे सध्या त्यांच्याकडे रिसोर्सेस आहे ते लिमिटेड आहे, तो पण फॅक्ट आहे. आणि त्यांनी याच्यापूर्वी बायोमायनिंग एजन्सी त्यांनी नेमलेली आहे, त्यांनी जे काही काम केलेली आहे तो त्यांना जेवढा काही वर्क ऑर्डर तेवढं त्यांनी काम केलेले आहे. आता राहिलेले जे काम आहे पहिलं लँड रिक्लेम करणे, आपण असं पण आता प्रपोजल देतो की लवकरात लवकर जिल्हा वार्षिक योजनेमधून पण आपण याचे जे आराखडा आहे, प्रस्ताव आहे, सादरीकरण करून सन्माननीय पालकमंत्री महोदयांची मान्यता घेऊन याच्या जे काही बायोमायनिंगचे जे टेंडर आहे निविदा काढून वन्स अँड फॉर ऑल पहिले ते जे मोठा डोंगर आहे ते क्लिअर करणे आणि लँड रिक्लेम करणे याच्या सध्या नियोजन आहे. आणि ऑलरेडी त्याचे एस्टिमेट नगरपालिका प्रशासनाने केलेली आहे. आणि याच्यानंतर तिथे शाश्वत पद्धतीने सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट प्रकल्प उभा राहावी, तिथे M R F facility setup करावी, याचे पण त्यांच्या डी पी आर शासनाकडे गेलेली आहे. तत्पूर्वी लँड रिक्लेमेशनचे काम केली पाहिजे. तो आम्ही तसा प्रस्ताव आता जिल्हा नियोजन समितीसमोर मांडतो आणि लवकर मंजुरी मिळणार आहे असं आमचं
सर, तिथं दोनशे क्युबिक मीटर जवळपास कचरा आहे आणि नव्वद नव्वद क्युबिक मीटरचे दोन वेळेस टेंडर काढण्यात आले, फक्त नव्वद नव्वद क्युबिक मीटरचे. आणि हे टेंडर काढलेले असताना सुद्धा जसं जसं तसंच कचरा आहे. त्याच्यामध्ये काही अपहाराचे पण प्रकार घडलेले आहेत. त्या संदर्भात आमदार महोदय सुरेश धस साहेबांनी प्रश्न विचारले होते. त्याच्या पुढं चौकशी झाली, पण त्याच्या पुढं कारवाईच काहीच होऊ शकली नाही.
नाही, कसं आहे आता हे जे आहे आरोग्याचे विषय आहे आणि घनकचरा जे विषय आहे, आरोग्य आणि एक सेन्सिटिव्ह विषय आहे. आता जेवढं काही याच्यापूर्वी काम झालेली आहे, किती झालेली आहे त्याच्या पाहिजे आपण पंचनामा करूया, राहिले किती काम आहे तेवढं आपण एस्टिमेट करून त्याचे आपण काम केले पाहिजे. अदरवाईज म्हणजे चौकशी आहे ते प्रशासकीय बाब आहे ते होत असतात, बट आपल्याला हे काम तातडीने केले पाहिजे असं आपण ऑलरेडी सूचना नगरपालिका प्रशासनाने केलेली आहे.
सर, तुळजापूर
शंभर दिवसात किती म्हणजे विशेष असं काय उल्लेखनीय काम झालं आपलं जिल्हा परिषदचं?
नाही, ही जे शंभर दिवसाचे जे आज जे टीम आली होती ना, त्याच्यामध्ये सात आठ मुद्दे होते. त्याच्यामध्ये बेसिकली जिल्हा परिषदमध्ये जसे बसण्याची जागा किंवा पाण्याची जागा, स्वच्छता, हे सगळेच मेन होते. आणि ई ऑफिसची सुरुवात झालेली आहे, किती फाईल ई ऑफिसमध्ये असे विषय होते की तक्रारी किती निकाली काढले, ते म्हणजे दहा बारा विषय होते याच्यामध्ये. वेबसाईट सुरू आहे.
ऑनलाईन. आणि त्याच्यामध्ये राईट टू सर्व्हिसेसमध्ये किती सर्व्हिसेस जे आहेत ते ऑनलाईन केलं गेलेलं आहे, ते पथनिर्देशित अधिकाऱ्याचे किती नाव त्यांनी केले आणि किती राईट टू सर्व्हिसेसमध्ये प्रत्येक विभागाने नेमणूक केलेलं आहे, ते त्याची नियोजन केलं. आणि त्याच्या व्यतिरिक्त प्रत्येक विभागाला, म्हणजे राज्य शासनाकडून प्रत्येक विभागाला इंडिव्हिज्युअल टार्गेट पण दिलेलं आहे. ते विभागाचे सचिव महोदयांनी प्रत्येक विभागाला, कारण त्यांच्या डिपार्टमेंटला पण टार्गेट दिलेलं आहे, त्यांनी ते टार्गेट खाली प्रत्येक जिल्ह्यांना वाटप केलेलं आहे.
जिल्हाधिकारी साहेब, तुळजापूर विका मंदिर गाभाऱ्याचा जो विषय होता त्याच्याबाबत प्रशासनाचा काही निर्णय झाला आहे की ती गाभारा पुनर्बांधणी करण्याचा, त्याची आत्ताची स्टेटस किंवा त्याचा निर्णय प्रशासन आलाय का?
हेच सांगतो, ए थोडं हे पण संवेदनशील विषय आहे. आता काल पण आम्ही मीटिंगमध्ये चर्चा केलेली आहे. याच्यामध्ये मुख्य जे गाभाऱ्याचे प्रश्न आहेत, आता सर्व स्टेट आर्किओलॉजी टीमने पाहणी केलेली आहे आणि सन्माननीय आपला सांस्कृतिक विभागाचे मंत्री महोदयांनी पण पाहणी केलेली आहे, सी एम साहेबांनी पण पाहणी केलेली आहे. सो ते ऑलरेडी सर्व सर्वात जे वरिष्ठ अधिकारी आहे, मंडळी आहे, त्यांनी दखल घेतलेली आहे, त्यांनी सूचना केलेली आहे आणि सेकंड ओपिनियन त्यांनी घ्यायला पण स्टेट आर्किओलॉजी विभागाला सांगितलं आहे. सो ते स्टेट आर्किओलॉजी विभाग आणि ए एस आय ते कन्सल्ट करून ते आम्हाला टेक्निकलबद्दल मुद्द्याबद्दल मार्गदर्शन करतील, तेव्हा आपण त्याच्यावर निर्णय घेऊया.
म्हणजे आतापर्यंत निर्णय झालेला नाही त्याच्यात.
वाशी ते येरमाळा दरम्यान चोरीचं मोठ्या प्रमाणात संध्याकाळी चढत्या वाहनामध्ये चोरून सर्व साहित्य लंपास केलं जाते, असे केसेस आपल्याकडे आहेत. त्यात नेमकं त्या आतापर्यंत काय तपास आला पुढे नाही. आणि दुसरा एक असा मुद्दा सर सर त्याला दोन मिनिट.
ह्याच्याबद्दल
अंबाजोगाईचा रहिवासी चोरी येरमाळा फाट्यात झाली आणि पोलीस स्टेशन सांगतात त्यांना की तुम राहणार कुठं अंबाजोगाई, तिथे एफ आर दाखल करा. ही केस ही आपल्याकडे प्रकार काय झाला नेमकं?
ह्याच्या म्हणजे तुम्ही जे स्पेसिफिक आंबेजोगाईचं म्हणताय तर ती केस मला माहिती नाही, पण मी निश्चितपणे सांगतो, तुम्ही जर आढावा खरोखर जर बघितला तर स्व मी स्वतः आणि दोन्ही दोन डी वाय एस पीचं ज्युरिडिक्शन येतं आणि दोन पोलीस स्टेशनचं ज्युरिडिक्शन येतं. एकूण चौसष्ट किलोमीटरचा पॅच आहे आपला, जो तिकडं येडशी टोल नाका इकडं अलीकडचा, तिकडचा तो पारगाव, तर त्या टोल नाक्यापर्यंत आपण चार सेक्टर्स त्या ठिकाणी तयार केलेले आहेत. दोन फिक्स पॉईंट नाईट राऊंड त्या ठिकाणी दोन फिक्स पॉईंट लागतात, विथ वेपन त्या ठिकाणी टीम असतात. आणि मी खात्रीनं सांगतो, ह्याच्या अगोदर इन्सिडन्स होत होते त्या ठिकाणी, पण म्हणजे गेल्या दोन अडीच महिन्यात एक सिंगल इन्सिडन्स त्या ठिकाणी नोंद नाही. एक घटना छोटीशी ॲक्च्युअल आहे, म्हणजे मी मी खरोखर मी स्वतःही नाईटला दोन वेळेस चेक केल्यात ह्या गोष्टी, दोन तीन वेळेस व्हेरीफाय केल्यात आणि इतर टीम पाठवून देखील.
अठरा तारीख
आमना मॅडम आम
त्याच्यानंतर काय झालं की त्याच्यानंतर ते त्या पॉकेटमध्ये कमी झालं आणि येडशी टोल नाक्याच्या इकडच्या बाजूला एक इन्सिडन्स घडला, त्याच्यात देखील आपण चार आरोपी त्याच वेळी अटक केले दोन तासात आणि त्यांच्याकडनं त्या मुद्देमाल रिकव्हर केला. त्याच्यातला ऑलमोस्ट एटी पर्सेंट मुद्देमाल त्या ठिकाणी रिकव्हर आहे.
अठरा तारखेला केस नोंद आहे सर. विस्कीचं बिअर बिअर आहे पळविले म्हणजे चालू बॉक्स पळविले चालू गाडी. अठरा तारखेला नोंद आहे येरमाळा पोलीस स्टेशनला सर.
अच्छा, हां, तर ते एक एक ह्याच्या म्हणजे ह्याच मी ते म्हणणार नाही, मी ह्याचं समर्थन नाही करणार एखादी घटना घडली तर ती, पण आपले हंड्रेड पर्सेंट प्रयत्न चालू आहेत आणि अगोदरच्या तुलनेनं तिथे खूप इम्प्रूव्हमेंट आहे, खूप म्हणजे आमूलाग्र इम्प्रूव्हमेंट आहे.
येरमाळा ते नाथवाडी फाटा.
आपण एकदा कधी म्हणजे माझ्या आपल्यालाही विनंती आहे, काही सजेशन्स आपल्याकडनं आले, कारण आपण ते कसे पॉईंट आयडेंटिफाय केले माहिती आहे, म्हणजे त्यांचं मोडस, म्हणजे त्यांची गुन्हे करण्याची पद्धत, ते किती स्पीडमध्ये गाडीवर चढतात, गाडी पन्नास किलोमीटर साठ किलोमीटरचा स्पीड कुठं कुठं कमी होतो, असे पॉईंट्स आपण आयडेंटिफाय केले. ते तीन पॉईंट्स आपल्याला मिळाले, म्हणजे तिकडे जातानाचे दोन आणि येतानाचे दोन, असे पॉईंट्स आयडेंटिफाय केले. त्यांची पद्धत बघितली, म्हणजे ते जी ठिकाणं तिथून म्हणजे तिकडून मांजरसुंब्याकडनं अलीकडे येताना घाटावर ते कुठे चढतात आणि तिथून पुढं कुठे ते माल टाकतात आणि पुढं ते स्वतः कुठं उतरतात, हे सगळा अभ्यास केला. दोन कर्व आहेत, म्हणजे ते चढ पण आहे आणि तिथं वळण पण आहे, असे पॉईंट आहेत. त्या ठिकाणी गाडीचा स्पीड कमी होतो, पन्नास पंचावन्न साठ मॅक्सिमम होतो. तर असे पॉईंट्स आयडेंटिफाय केले आणि त्या ठिकाणी फिक्स पॉईंट लावलेत आपण.
सर, आमचा अनुभव असा आहे, म्हणजे अं, संबंधित ह्याच्याकडून आला की ते प्रकार अं, वाशी पोलीस स्टेशनला जावं म्हणजे येरमाळ्याला येरमाळ्याला गेले नाही, वाशीला गेले, ते म्हणजे अंबाजोगाईला तो तोच व्यक्ती आहे, तो व्यापारी आहे. आणि विशेष असा झाला की त्यांनी त्या बाजार बकरीच्या हां बकरीच्या
बकरीची बकरीची काय का?
बकरी बकरी.
हा, तर
तर त्यांनी बाजारात बाजारात गेले आणि ते चोर जे विकत होते त्यां त्यांच्याकडे जाऊन ते पकडले, पोलिसाला आणले सोबत. पोलिसांनी तिथं अं, त्यांच्याकडे समझोता केला, एफ आय आर वगैरे दाखल नाही केला, समझोता केला आणि त्या चोरांना सोडून दिले.
ते ते चोर कुठे, म्हणजे ते मी जर का हीच ती घटना असेल तर ते बकरी तो व्यापारी तिकडे अंबाजोगाईचे बीडचे आहेत, गाडी गेली असं त्यांचं म्हणणं आहे, बकरी चोरून गेली आणि ती गाडी पुढं हैदराबादच्या पुढं साऊथला गेली.
हो हो.
आता त्याच्यात गाडी गेली, तक्रार कुठे घडली, घटना कुठे घडली, ह्या सगळ्या गोष्टी आपण त्यांना विचारल्या आणि ती गोष्ट तिकडे दाखल होत नव्हती, ती आपण दाखल करून घेतली आणि तपास आपण केला त्याच्यामध्ये.
सर, एक
सर, बांधकाम विभागाबाबत एक प्रश्न सर.
बोला.
बांधकाम विभागाच्या काम.
की ग्रामीण पोलीस स्टेशनला धाराशिव शहरात जागाच मिळत नाही.
मी वारंवार सूचना करून सुद्धा पोलीस स्टेशनच्या बाबतीत गांभीर्याने लक्ष दिलं. म्हणजे ग्रामीण भागातल्या लोकांना जर तक्रार द्यायची असली तर ते पोलीस स्टेशनला जायला धाराशिव शहरातून एवढ्या लांब, तुमच्या एवढ्या मोठ्या जागा आहेत, तुम्ही आता ते नवीन इमारत पण बांधली आहे, पण ग्रामीण पोलीस स्टेशन धाराशिव शहरात आणायला काय अडचण?
हम्म. बर.
अनेकदा सूचना केल्या सर, मागच्या एस पींना पण केल्या होत्या, पण ते काय सिरियसली घेतलंच जात नाही, लोकांची गैरसोय होते.
अच्छा.
एकतर ग्रामीण भागातून कुठून कुठून लोक येतात, जवळपास सतरा अठरा गावांसाठीचं ते ग्रामीण पोलीस स्टेशन आहे माझ्या माहितीप्रमाणे जास्तच. ते गावात एवढ्या मोठ्या आपल्या जागा आहेत, आता क्राईम भागात
बरोबर.
जिल्हाधिकारी
चांगले काम करायचं.
अं, जिल्हाधिकारी साहेब.
साहेब जिल्हाधिकारी साहेब, तुळजाभवानी मंदिर संस्थांच्या कर्मचाऱ्याचा जो बँक गॅरंटीचा विषय होता की त्यांनी तो बंद करावी, रद्द करावी अशी मागणी आपल्याला पण त्यांनी पत्र लिहिले, तर त्या संदर्भात काही निर्णय झाला का?
नाही, त्याच्या संदर्भात काही निर्णय नाही आहेत. याच्यापूर्वी जे सध्या सुरू आहे सध्या आपण चालू ठेवण्याची आपण निर्णय घेतली केलेली आहे. म्हणजे ओव्हरऑल मंदिराची प्रशासनाची आणि रिक्रुटमेंट आणि सगळ्या गोष्टी बघता जसं आहे तसं आपण सध्या ठेवण्याची निर्णय घेतो.
लोकांची.
कारण काही
सर, मंदिर संस्थांमध्ये जे व्ही I P pass दिले जातात ते व्ही I P पासची व्याख्या मंदिराच्या दृष्टीनं काय आहे आणि काही पास जे आहेत ते काढल्यानंतर पुन्हा तेच पास वापरले जातात, तिथं क्रॉस चेकिंगची कुठलीही यंत्रणा नाही आहे.
याच्यामध्ये पण काल आपण सविस्तर चर्चा केलेली आहे. व्ही I P पासच्या संदर्भात जे काही आपल्याकडे तक्रार आलेली आहे, निवेदन आलेली आहे, आता त्याची आपण पुन्हा रिव्ह्यू घेतली केलेली आहे आणि काही सूचना आपण मंदिर व्यवस्थापनाला केलेली आहे, व्यवस्थापकांना, की त्याच्या पण लवकर तुम्हाला पण आपण शेअर करणार आहोत. याच्या जे व्ही I P पासच्या संदर्भात काय रेग्युलेट करायची आहे त्याचा लवकर आपण एक एस ओ पी जाहीर करणार आहोत.
नाही, किती कोटा आहे व्ही I P पासचा प्रत्येक प्रतिनिधीला किंवा जिल्हाधिकाऱ्यांना वेगळा कोटा आहे किंवा जे पास तुमचे प्रतिनिधी आहेत त्या याच्यावरचे मंडळ बोर्ड ऑफ डायरेक्टरचे, तर व्ही I P म्हणायचं नेमकं कुणाला का कर्नाटक, आंध्र, ती यादी जर सहज बघितली तर लक्षात येतं की यातले कुणाची कुणाची ओळख नसावी.
बरोबर.
हा झाला पहिला भाग.
हो.
दुसरा भाग की तिथे ज्यावेळेस तुम्ही पास दिले जातात ते पास खाली गेल्यानंतर ते टिअर करणं किंवा त्याला काहीतरी पिन करणं अपेक्षित होतं, परंतु ते पास पुन्हा येऊन ते वापरले जातात.
बरोबर.
अशा स्वरूपाच्या काही देखरेखी
नाही, हे सगळ्या गोष्टीची आपण काल सविस्तर आढावा केलेली आहे, घेतलेली आहे आणि त्याची एस ओ पी पण आपण लवकर इश्यू करणार आहोत.
अ, सर, अ, ड्रगच्या संदर्भात काही पोलीस खात्याकडनं आपल्याला त्याचा अहवाल आलाय का? काही पुजाऱ्याच्या संदर्भात ज्या चर्चा होत्या किंवा जी नावं आली त्याच्यात मंदिर संस्थांच्या बैठकीत काही निर्णय झालाय किंवा त्याचं काय स्टेज आहे सर?
ट्रस्टच्या बैठकीत
हो, काल आपण ट्रस्टी मीटिंगमध्ये पण याविषयी सविस्तर चर्चा केलेली आहे. याच्यामध्ये आपण सर्व पुजारी मंडळी आहेत त्यांच्याशी पण आपण चर्चा केलेली आहे, त्यांना पण आपण बोलून त्यांच्या काही हे आहे त्यांच्या पण आपण मनोगत ऐकून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये सध्या पोलीस विभागाकडून पण चार्जशीट जे दाखल झालेली आहे तो त्याच्यामध्ये जे काही आता संशयित आरोपी आहे, सो आता त्याच्यावर आपण मंदिर व्यवस्थापकाला सूचना केलेली आहे की त्यांनी याची माहिती घ्यावी पोलीस विभागाकडून. तसेच आपण पुजारी मंडळी पण सूचना केलेली आहे की जोपर्यंत या न्यायालयामध्ये निर्दोषी म्हणून घोषित होईपर्यंत यांचा त्यांना ते पूजाची जी पाळीमध्ये ते नाव आहे त्यांनी द्या देऊ नये असं आपण त्यांना सूचना केलेली आहे.
थोडक्यात मंदिर मंदिर प्रवेश बंदी, म्हणजे थोडक्यात मंदिर प्रवेश बंदी केली.
म्हणजे कारवाई होईल सर, कारवाई होईल सर त्याच्यात.
तुमच्या सूचनेला मंदिर पुजारी मंडळाकडून असेल किंवा तिथल्या सगळ्या व्यवस्थापनाकडून असेल, काय म्हणजे त्याच्यावर त्यांचं म्हणणं काय आहे? तर ते त्यांना बंदी असणार आहे का पाळीमध्ये?
कृष्णा, तो मी सांगितले आहे त्यांना पुजारी मंडळीशी पण आपण चर्चा केलेली आहे, त्याच्या शेवटी आता पुजारी मंडळ ऑलमोस्ट चार साडेचार हजार पुजारी तुळजापूर, भोपी, पाळेकर आणि उपाध्याय या तीन कॅटेगरीमध्ये आहे. सो त्यांच्याशी पण आपण चर्चा केलेली आहे, त्यांचे पण आपण काय म्हणणं ऐकून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांना पण त्यांना त्यांचं पण म्हणणं आहे की देव मंदिरची जी पावित्र्यता राखून ठेवण्यासाठी त्यांनी पण भूमिका त्यांची पण भूमिका प्रशासनाची सहमत आहे की जे काही असा दोषी आढळून आलेले आहे, सो ते दोषी सिद्ध झाल्यानंतर नक्कीच ते ते पण बंदी त्यांना वर बॅन ते लावणार आहेत आणि त्याच्यानंतर मंदिर प्रशासन पण त्यांना हे करणार आहे, कारवाई करणार आहे. पण तत्पुरता निर्दोष मुक्त होईपर्यंत त्यांच्या जे नाव आहे त्यांनी कृपया पूजेची पाळीमध्ये त्याच्या नाव त्यांनी शिफारस करू नये असं आपण त्यांना सूचना केलेली आहे.
म्हणजे तोपर्यंत जे जे नावं आलेली आहेत त्यांना तोपर्यंत मंदिरात पूजा करता येणार नाही असा निर्णय घेतलाय आपण.
थोडक्यात सुस्पष्ट भाषेमध्ये सुस्पष्ट सांगा सर.
असं आपण त्यांना सूचना केलेली आहे.
म्हणजे स्पष्ट असं हा की जे जे किती नाव आहे सर अशी की त्यांना पूजा न करता येणार आहेत मंदिरात?
हो, ते आपण ते मंदिर व्यवस्थापकाला खात्री करायला सूचना केलेली आहे.
क- अंमलबजावणी कधीपासून होईल सर?
ते होईल आता लवकर, तो पण आपण इश्यू करणार.
कितपत नाव आपल्याला अजून आले?
एक अंदाजे नाव, फिगर्समध्ये, फिगर्स
किती नाव असेल ते सांगा.
फिगर्स तोच मी सांगितले आहे.
अंदाज.
टेम्पल तहसीलदार आणि पी I त्यांनी त्यांच्याकडून माहिती घेऊन खात्री करून त्यांनी कळवावी आणि तसं आपण सूचना पुजारी मंडळाला पण कळवतो.
सर, मंदिरमध्ये देऊळे कवायती कायदा लागू आहे आणि जर अशा पुजाऱ्याने जर असं काही गैरकृत्य केलं तर कलम तेवीस चोवीस चोवीसनुसार त्याच्यावर मंदिरात अ, प्रवेशाची कारवाई होते.
मंदिरात.
पण हा जो गुन्हा घडला तो मंदिराच्या बाहेर आहे, मग असं करता येतं का? अध्यक्ष म्हणून आपल्याला तसा अधिकार आहे?
हो, तो हे पण चांगला मुद्दा आपण मांडले की मंदिरची बाहेर जर घटना घडलीत तरीही देऊल कारवाई आणि आपला घटनामध्ये पण आहे की subject to public order, morality, health हे सगळ्या गोष्टी आहे. शेवटी हे कसं आहे, म्हणजे विषय आहे सेन्सिटिव्ह, सगळ्यांना माहिती आहे आणि देवी भक्त पुजारी यांचे जे रिलेशन आहे ते पवित्र आहे. तो सगळे जपून ठेवणे हे सगळ्यांचे कर्तव्य आहे, प्रशासनाचे पण आहे आणि मंदिर पुजारी मंडळाचे पण आहे. तसं त्यांना आवाहन केलेली आहे.